फाशी, फाशी व्हायला पाहिजे. माझी नातूला समाधान होते, तिला फाशी पाहिजे. मला तिला केवढं तडपिले बघा माझी पोरगी, केवढं तडपालं पाहिजे, केवढं समाधान होते माझी नातूला. माझी नातू किती तडपली. आजी म्हणली, माझी आजी म्हणली, तेवढं तडपालं पाहिजे माझी नातू.
लांछनास्पद एवढा प्रकार हा कधीही महाराष्ट्रामध्ये घडलेला नव्हता. आणि असं असताना राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी अजून या घटनेचा निषेध केलेला नाही, केस फास्ट ट्रॅक कोर्टावरती घेतलेली नाही, विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती केलेली नाही, भेटी दिलेल्या नाहीत. का? ही मुलगी मुस्लिम समाजाची आहे, ही अल्पसंख्याक समाजाची मुलगी आहे, म्हणून तर शासन आणि सरकार असं करत नाही का, असा प्रश्न.
Follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
9 बजे गए तो मेरी पोतरी घर कोई नहीं. उसके अंगूठा में खून लगा था. उसे पूछी मैं, क्या है रे बाबा कर को? उन्हें बोले, कोई तो मार के गया, कोई तो मार ले गए बोले. पीछे से मेरी सास को ले जाको मैं घर ढूंढने लगाई, वो घर में न थी, पेटी में डाले कर को बोले. एक भाई को पूछी, वो भाई को कहीं भी इधर नहीं गई तेरी पोतरी कर को बोली. वो भाई को वहां बैठी थी, वो मेरी पोतरी को देख के, देख के पीछे से नहीं मारी कर बोले. मैं पूरा गाँव पूरा ढूंढी, 1 बजे तक का ढूंढी, मेरी पोतरी मिली नहीं. मैं पुलिस को बुलाई, मैं पुलिस को बोली, मेरी पोतरी यहाँ बैठी थी खेलते, मेरी पोतरी गई मर ये कर बोले. उन्होंने चेक करे, चेक कर को जाको घर देखे, वहाँ ये करे, उन्होंने सब वो घेरा डाले वहाँ, मुझे जाने दिए नहीं वहाँ. मेरी पोतरी मैं देख तो कहते मुझे जाने दिए नहीं वहाँ, मेरी पोतरी मुझे नहीं लेकर दिए. या माँ, या माँ.
आरोपीला काय झालं पाहिजे ते सांगा.
फाशी, फाशी व्हायला पाहिजे. माझी नातूला समाधान होते, तिला फाशी पाहिजे. मला तिला केवढं तडपिले बघा माझी पोरगी, केवढं तडपालं पाहिजे, केवढं समाधान होते माझी नातूला. माझी नातू किती तडपली. आजी म्हणली, माझी आजी म्हणली, तेवढं तडपालं पाहिजे माझी नातू.
अमृत महोत्सवामध्ये जत तालुक्यातील, सांगली जिल्ह्यातील करजगे जे गाव आहे, तिथं माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. 4 वर्षाच्या चिमुरडीवरती बलात्कार अत्याचार करून तिची निघृण पद्धतीने हत्या करण्यात आलेली आहे आणि याचा निषेध फक्त जत तालुक्यात नाही, सांगली जिल्ह्यात नाही, तर संबंध महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आम्ही आताच National Dalit Movement for Justice NDMJ या टीमने कुटुंबियांची भेट घेतलेली आहे, सांत्वन केलेलं आहे, तपासातली माहिती घेतलेली आहे आणि अचंबित करणारी माहिती कुटुंबियांनी दिलेली आहे. एवढा घृणास्पद, लांछनास्पद एवढा प्रकार हा कधीही महाराष्ट्रामध्ये घडलेला नव्हता आणि असं असताना राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी अजून या घटनेचा निषेध केलेला नाही, केस फास्ट ट्रॅक कोर्टावरती घेतलेली नाही, विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती केलेली नाही, भेटी दिलेला नाही. का? ही मुलगी मुस्लिम समाजाची आहे, ही अल्पसंख्याक समाजाची मुलगी आहे म्हणून तर शासन आणि सरकार असं करत नाही का, असा प्रश्न आमचा आहे. अपघात झाला, ऍक्सिडेंट झाला, एसटीची पलटी झाली, समृद्धी महामार्गावरती अपघात झाला तर तुम्ही दुसऱ्या मिनिटाला ट्विटरवरती, फेसबुकवरती, सोशल मीडियावरती संवेदना व्यक्त करताय आणि त्या कुटुंबियाला 5 लाख 10 लाखाची मदत जाहीर करताय. मग या गावामध्ये जत तालुक्यामध्ये 4 वर्षाच्या चिमुरडीची हत्या करण्यात आली, ह्या गरीब कुटुंबियांना मदत जाहीर करण्यासाठी तुम्हाला लखवा भरलेला आहे का? सरकार हे त्यांचं अपयश का झाकत आहे? सरकारला आमचा प्रश्न आहे की 4 दिवसाच्या आत दोषारोप पत्र गेलं पाहिजे, 15 दिवसाच्या आत विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती झाली पाहिजे आणि 2 महिन्याच्या आतमध्ये खटला फास्ट ट्रॅक कोर्टावरती घेऊन आरोपीला फाशी आणि फाशीच झाली पाहिजे अशी मागणी आम्ही या ठिकाणी करीत आहोत. जय भीम, जय संविधान.